अमळनेर तालुक्यातील मांडळ येथे सहा घरांचा कडीकोयंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी रोख रक्कम, सोन्याचे दागिने, पाण्याची मोटरसह एकूण 3,67,000 रुपयांची घरफोडी केल्याची घटना 6 एप्रिल रोजी पहाटे 4 वाजण्याच्या पूर्वी घडली आहे. इतकेच नव्हे तर चोरट्यांनी गावात आलेल्या एका जावयाला मारहाण करून ते पळून गेले आहेत. मांडळ येथे चोरट्यांनी मोतीलाल चुडामन पाटील व कुटुंबीय घरात झोपलेले असताना अज्ञात चोरट्याने घराचा कडीकोयंडा तोडून घरातील लॉकर, कपाट यांचे कुलूप तोडून त्यांच्या घरातील 2,20,000 रुपये रोख रक्कम, 52,500 रुपयांचे सोन्याचे टोंगल, 15 ग्रामची सोन्याची अंगठी, 8,000 किमतीचे चांदीचे कडे व चांदीचे बिस्किट चोरून नेले. पहाटे उठल्यावर त्यांना घरातील सामान, कपडे अस्ताव्यस्त फेकलेले आढळून आल्यावर चोरी झाल्याचे उघडकीस आले. तसेच त्यांच्या शेजारील टीनाबाई हेमंत ठाकूर हिच्या घरचा कडीकोयंडा तोडून सुटकेसमधील 10,000 रुपये, महेश नामदेव ठाकूर यांच्या घरातील 50,000 रुपये, नरेश मधुकर कुलकर्णी यांच्या घरातील पेटीत ठेवलेले 25,000 रुपये, गुलाब निळकंठ पाटील यांच्या शेतातील घरातील 2,000 रुपये किमतीची पाण्याची मोटर, तसेच जगदीश भटू पाटील यांच्याही घराचा कडीकोयंडा तोडून चोरी केली आहे. अज्ञात चोरट्यांनी एकूण 3,67,500 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. रात्री युवराज दिगंबर पाटील यांचे जावई राहुल उल्हास पाटील यांनी चोरांना पाहिले व त्यांना हटकण्याचा प्रयत्न केला असता चोरट्यांनी त्यांनाही मारहाण केली आणि पळून गेले. नितीन मोतीलाल पाटील यांनी फिर्याद दिल्यावरून मारवड पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक हे करीत आहेत. धुळे जिल्ह्यातील अक्कलपाडा धरणातून पांझरा नदीपात्रात शनिवारी आवर्तन सोडण्यात आले. नदीकाठावरील गावांना त्याचा मोठा फायदा होणार असून अमळनेर तालुक्यातील काही गावांचा पिण्याचा प्रश्न सुटणार आहे. शनिवारी अक्कलपाडा प्रकल्पातून दुपारी 4 ते 5 वाजण्याच्या दरम्यान 500 क्युसेक्स जलसाठ्याचा विसर्ग करण्यात आल्याचे अक्कलपाडा धरणाचे कार्यकारी अभियंता विवेक महाले यांनी सांगितले. श्री अमरीश ऋषी महाराज टेकडीवर अनेक पिंपळाच्या रोपांची लागवड झाली असताना काही विध्वंस प्रवृत्तीकडून ती तोडली गेल्याने त्या लोकांना प्लास्टर करून जगवण्याचा प्रयत्न श्री अमरीश महाराज टेकडी ग्रुपने केला आहे. ज्याप्रमाणे अपघातग्रस्त तथा जखमी व्यक्तीवर उपचार करतात, त्याचप्रमाणे या तुटलेल्या रोपांना पुन्हा जोडण्यासाठी व्यवस्थित बँडेज करून त्यांच्या जखमा भरण्यात आल्याने ही रोपं आता नक्कीच पुन्हा जगू आणि बहरू शकतील असा विश्वास व्यक्त केला जातोय. प्रत्यक्षात टेकडी ग्रुपने अहोरात्र परिश्रम घेऊन ओस असलेल्या या टेकडीवर वृक्षांचे नंदनवन साकारले असून त्यांची निगा व काळजी देखील टेकडी ग्रुपचे सदस्य घेत असतात.
प्रचंड हिरवळीमुळे व्यायाम व फिरणाऱ्या लोकांसाठी हा पिकनिक स्पॉटच ठरला आहे. मात्र काही विध्वंस प्रवृत्तीच्या लोकांनी अनेकदा या ठिकाणी आगी लावून साकारलेली हिरवळ नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र टेकडी ग्रुपने जराही मागे न हटता टेकडीला कायम फुलवीत ठेवले आहे. आता काही दुष्ट लोकांनी छान बहरलेली पिंपळाची रोपेच तोडल्याने ग्रुप सदस्यांनी प्रचंड दुःख व्यक्त केले. मात्र केवळ दुःख व्यक्त करीत न बसता या रोपांना पुन्हा जीवदान देण्याचा चंग बांधून तसे उपचार केल्याने निश्चितपणे या ग्रुप सदस्यांच्या प्रयत्नांना यश येईलच असा विश्वास पर्यावरण प्रेमींनी व्यक्त केला असून कुणाला मदत करणे शक्य नसेल तर किमान नासधूस तरी करू नका अशी कळकळीची विनंती टेकडी ग्रुप सदस्यांनी केली आहे. वडिलांच्या निधनानंतर मुलीने डॉक्टर होण्याचे वडिलांचे स्वप्न अखेर पूर्ण केल्याने जैतपीर गावाची कन्या डॉक्टर योगिता हिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. वडिलांच्या निधनानंतर तिनेही MBBSचे शिक्षण पूर्ण केले. जैतपीर गावात तिने प्रथम MBBS doctor होण्याचा बहुमान मिळवला आहे. रेल्वेचे माजी मुख्य बुकिंग लिपिक कैलासवासी अशोक अजबसिंग शिंदे यांच्या त्या कनिष्ठ कन्या असून त्यांनी BKL Walawalkar Rural Medical College Chiplun येथून MBBSचे शिक्षण पूर्ण केले आहे. आपल्या वडिलांचे राहिलेले स्वप्न हे पूर्ण करून राजपूत समाजात नाव उज्ज्वल केले म्हणून डॉक्टर योगिता उर्फ सुरेखा अशोक शिंदे यांचे राजपूत समाज व ग्रामस्थांनी अभिनंदन केले आहे. MBBS नंतर PGचे शिक्षण घेण्याचा मानस डॉक्टर योगिता यांनी व्यक्त केला आहे. अमळनेर तालुक्यातील भोरटेक ते पाडसे रेल्वे लाईन दरम्यान रेल्वेखाली आल्याने अज्ञात इसमाचा मृत्यू झाल्याची घटना 6 एप्रिल रोजी उघडकीस आली आहे. भोरटेक स्टेशन मास्तर कुंदन कुमार यांनी दिलेल्या खबरीनुसार 6 एप्रिल रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास भोरटेक ते पाडसे दरम्यान अंदाजे 30 वर्ष वय असलेल्या अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. त्यावरून मारवड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सचिन निकम हे करीत आहेत. मानसनीती आणि सामाजिक विज्ञान विद्याशाखेअंतर्गत येणाऱ्या राज्यशास्त्र विषयातील महाराष्ट्रातील आरक्षण चळवळीचे विश्लेषणात्मक अध्ययन या विषयावर डॉक्टर हर्ष अरुण नेतकर यांनी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाकडे संशोधन प्रबंध सादर केला असून त्यांना विद्यापीठाने PhD पदवी देऊन सन्मानित केले आहे. ते सुयोग हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर योगेश अरुण नेतकर यांचे बंधू आहेत. त्यांचे संशोधन कार्य हे प्राध्यापक डॉक्टर विजय साहेबराव तुंटे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झाले. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
अमळनेर तालुक्यातील मारवड येथील 32 वर्षीय इसमाने राहत्या घरात गळफास लावून घेत आत्महत्या केल्याची घटना दिनांक 6 रोजी घडली आहे. विकास दगडू शिरसाट असे मयत इसमाचे नाव आहे. त्यांनी घरी कोणी नसताना दोरीने गळफास घेतल्याचे दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आले. माधव शिरसाट यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मारवड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सुनील तेली हे करीत आहेत.